नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे सर्वांना पुढच्या कसे आहात आपण सगळे?
ते, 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 ते.
मजेत? I hope आपण सगळे मजेत असाल. नुकताच आमच्या गावामध्ये श्री khandoba आणि माता महालक्ष्मी यांचा रथोत्सव
बोटिंग करतायत मुलं, किती छान बोटिंग करतायत.
त्यानंतर आम्ही आलो पाळण्या आहेत अशा ठिकाणी enjoy करण्यासाठी.
लेकरांना किती छान वाटतंय. पुण्याला आपल्या नाही
संध्याकाळी 6च्या सुमारास सर्वत्र लाईटी चालू होत्या आणि संपूर्ण जो नजारा आहे तो खरं देखण्यालायक होता.
बसायचं नाही, पिल्या रडल.
इथं आपल्याला दिसते की छोट्या मुलांसाठी बोटिंगची व्यवस्था केलेली आहे.
नाही बसायचं, नाही का नाही.
मुलं enjoy करतात सगळीच मुलं आणि बाजूला आहेत हेलिकॉप्टर.
हे हेलिकॉप्टर आहे वाटतं.
या गल्लीतून पुढे गेलं की समोरच आपल्याला खाऊ गल्ली लागेल. तिथंच आपल्याला सगळी खाऊची दुकानं पाहायला मिळतील. इथं छोट्या मुलांचे खेळणे आहेत सगळी आपल्याला दिसतील. मोठे पाळणे आहेत पलीकडच्या बाजूला.
सोनू माझं असलं काय घेणार आहे?
मास्क आहेत ते छोट्या छोट्या मुलांना आवडतात बरेच लावायला, ते मास्क आपल्याला दिसतील या ठिकाणी. फुगे आहेत. आणि आता इथून पुढे सुरू झाली खाऊ गल्ली. आणि खूप सारे मंचुरियनचे स्टॉल लागलेले दिसतील आपल्याला या ठिकाणी.
मम्मी ये, आपण मंचुरियन खाऊया. थांब, फिरून येऊया, फिरून येऊया अगोदर, फिरून येऊया म्हटलं मग.
स्पेशल भेळ,
बघू ना मम्मा, असला तर घेऊ की.
आईस्क्रीम. यावर्षी बरीच दुकानं आलेली आहेत जिथं चायनीजची सोय केलेली आहे खाण्याची, बरेच दिसत आहेत असे.
या ठिकाणी डोसा बनवण्यात चाललंय बहुतेक.
तर पाव भाजी, डोसा इधर बना रहे डोसा. अच्छा, यहाँ पर कॉस्टली नहीं दिखा है.
आतमध्ये जेवणासाठी सोय केलेली आहे, जिथं तुम्ही आतमध्ये बसून निवांतपणे आस्वाद घेऊ शकता.
भैया, डोसा कितने का?
मिसळ, भेळ, चायनीज जे तुम्हाला खायचं असेल अशी सुंदर व्यवस्था केलेली दिसते त्यांनी आतील बाजूला.
भैया, कितने का डोसा? डोसा कितने? 50. और पाव भाजी? अच्छा.
पुढे आपल्याला एक पाणीपुरीचं स्टॉल दिसतंय, तिथे देखील अशीच व्यवस्था केलेली आहे. जसं तिथून आम्ही पुढं निघालो तर आजूबाजूला बरीच मिसळ, भेळ, पाणीपुरी, दाबेली यांची दुकानं दिसत आहेत.
मंचुरियन आहेत वाटतं. भैया, मंचुरियन कसे रे?
या ठिकाणी मंचुरियन दिसेल आपल्याला, भजी तळलेले आहेत गरमागरम मस्त.
25 रुपयाला एक किती? अच्छा, चला.
इथे सोनू मम्मी घेऊन फिरते त्याला.
हे बाई, बुड्डी के बाल.
आणि या ठिकाणी सगळ्यांचा आवडता लहानपणीचा खाण्याचा पदार्थ दिसेल आपल्याला, बुड्डी के बाल. बघूयात आपण तो कसा बनवतोय दादा.
वाव. भैया, बिना बना के दिखाओ ना. हे असं बनवतात बुड्डी के बाल. हा.
तो बनवून दाखवतोय आपल्याला कशा पद्धतीने बनवतात ते. आम्हाला आमच्या बालपणी हा पदार्थ खूप आवडायचा खायला, खाऊचा.
ये शक्कर से बनाते ना भैया? शक्कर से बनाते ना?
त्याच्यानं मस्त बनवले आणि पॅकिंग करून ठेवलेलं आहे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये.
कितने का है? कितने? चला, हे युट्यूबला बरं पडतं ना टाकायला हे.
चला आता पुढं जाऊयात आपण. पुढं काहीतरी वेगळं स्टॉल लागलं.
चला,
इथं कपडे छोटे मुलांचे ठेवलेले विकण्यासाठी.
तर बघ, सगळं मंचुरियनच मंचुरियन आहे.
आणि यात्रेत सगळीकडे आपल्याला फुगे आणि लहान मुलांचे खेळणीच बऱ्यापैकी बघायला मिळतील. आईस्क्रीम पार्लर दिसतंय
एक प्लेट घेऊया आपण, माघार येत.
आणि खूप सारी खाऊची दुकानच आलेली आहेत या ठिकाणी. यात्रेकरू आलेले आहेत तर ते आस्वाद घेत आहेत खाण्याचा. गरमागरम भजी आहेत, मंचुरियन आहे, वडापाव असेल, मिसळ असेल, हे सगळं खाण्याचे पदार्थ आपल्याला या खाऊ गल्लीमध्ये खायला मिळतील. यात्रेचा आलेला सगळा शीण घालवण्यासाठी आपल्याला हे पदार्थ नक्कीच या ठिकाणी उपयोगी ठरतील. या ठिकाणी पाणीपुरी आहे, पाणीपुरीचं स्टॉल लागलेलं दिसतंय आणि अशी भरपूर स्टॉल आहेत पाणीपुरीची या ठिकाणी.
बरेच भाविक आतमध्ये बसलेले आहेत, जे यात्रा फिरून आल्यानंतर मस्त खाण्याचा आनंद घेत आहेत.
कितीला भैया पाणीपुरी? कितीला दादा?
वाह, मस्त.
येताना खाऊन जाऊ. चल सोनू.
इथे सोनू दिसतोय आजीच्या काखेवरती बसून, कडेवरती बसून फिरतोय, मस्त आनंद घेतोय सगळ्या यात्रेत फिरण्यात.
खायला घ्यायचं मला. तिथं खायला
त्याची पहिलीच यात्रा आहे खरं तर, त्याला छान वाटतंय. मागच्या यात्रेला तो खूपच छोटा होता, त्यामुळे त्याला फिरवता नाही आलं यात्रेमध्ये, तर या यात्रेमध्ये तो enjoy करतोय मस्त.
चॉकलेट बिकलेट इथं असलं काय मिळणार नाही. चॉकलेट वगैरे काय नाही मिळणार. काय खायला भेटेल? आपण लॉलीपॉप तरी आणला का येता येता? बघ ना, नाही लक्षात आलं. बघू ना. सुट्टे पैसे नसते ना का फोन पे वरून घेईन मी.
बरेच आईस्क्रीमचे छोट्या छोट्या गाड्या आहेत आईस्क्रीमच्या.
पैसे नाही, फोन पे करून घेता येईल ना. थांब थांब, इथं चणे घेऊया.
त्यानंतर आम्ही सोनूला खाण्यासाठी काहीतरी घ्यायचं म्हणून गेलो होतो, पण त्याला खाण्यासारखं असं काही तिथं मला विशेष वाटलं नाही की त्याला खायलासाठी घ्यावं असं.
चणे घेऊ का चणे? चणे घेऊ. मग इथं चणे, फुटाणे, शेंगदाणे भरपूर प्रकार आहेत.
चणे, फुटाणे वगैरे हे असलं तर त्याला खायला जमलं नसतं.
काय आ? त्याला खायसारखं काहीतरी पुरी, टोस्ट ते पुरी आणि टोस्ट आहे.
तर मग मी मम्मीला इथं थांबवून त्याला खाऊ आणण्यासाठी जरा बाहेर गेले आणि मग तिथून खाण्यासाठी घेऊन आले त्याला बिस्किट वगैरे असं काहीतरी.
मी नाही त्याला खायला.
या ठिकाणी छोट्या मुलांच्या गाड्या दिसत आहेत. मोठे आकाश पाळणे भरपूर दिसत आहेत आपल्याला आलेले, उंचाच उंच. संध्याकाळची वेळ असल्यामुळं सर्वत्र आपल्याला लाईटीचा प्रकाश दिसतोय आणि हे अधिकच लोभस दृश्य असतं खरं यात्रेतलं बघण्यासारखं. घसरगुंडी दिसते, छोटी मुलं आहेत त्याच्यावरती बरेच enjoy करत आहेत.
लगेच आपण रथाला खालच्या बाजूला होऊ.
आणि पुन्हा संध्याकाळी हा रथ आहे श्रींचा आपल्याला दिसतोय, जो संपूर्ण गावातून फिरून पुन्हा या यात्रेच्या पाळणे वगैरे आहेत या ठिकाणी आलेला दिसतोय.
ये इकडं.
तर पुन्हा आमची तिथं
त्या पालख्या आहेत.
समोरासमोर श्रींच्या दर्शनासाठी संधी मिळाली आम्हाला. ही पालखी आहे श्रींची आपल्याला दिसते. हा रस्ता थेट मंदिराकडे जातो श्रींच्या. माता महालक्ष्मीचा रथ आपल्याला दिसतोय.
ही छोट्या मुलांच्यासाठीची साधनं आहेत खेळण्याची. बसलेली आहेत छोटी छोटी मुलं, enjoy करतायत मस्त यात्रा.
तू तिकडे उभा, पलीकडे मागं.
ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद खरं लहानपणी जास्त घेता येतो, म्हणून तर कुणीतरी संतांनी असं म्हटलेलं आहे की लहानपण देगा देवा. तर ते लहानपण ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद खूप अनोखा वाटत असतो. चला आता हे पुढे येतोय रथ श्रींचा. आणि दर्शन घेऊन पुन्हा आम्ही वळालो पाळण्यांकडे. बरेच दिसतात इथं. सोनूला खूप छान वाटतंय खरं यात्रेमध्ये फिरायला, पण तो आणखी अजूनही एवढा मोठा झालेला नाही की त्याला कशामध्ये बसवावं, पाळण्यांमध्ये वगैरे, छोट्या गाड्यांमध्ये. छोटी मुलं आहेत इथं उड्या मारतायत.
पिलू, जय मल्हारचा रथ आला, जय मल्हारचा रथ आला.
बरेच स्टॉल असे लागलेले दिसतील ज्याच्यामध्ये तुम्हाला खाण्याचे पदार्थ दिसतील. आतील बाजूला पण आहेत. इकडे हेलिकॉप्टर दिसतील. ते एक वेगळंच आकर्षण आहे यावर्षी यात्रेचं, मस्त वाटतंय बघायला. आणि इकडे आपल्याला दिसेल पुन्हा आकाश पाळणे आहेत, छोट्या मुलांच्या गाड्या आहेत इकडे. बोटिंग करण्यासाठी
बोटिंग करतायत मुलं, किती छान बोटिंग करतायत.
हौद केलाय मोठा खरं त्यांनी.
हा, लेकरांना किती छान वाटतंय बघ.
छान वाटतंय मुलांना सगळ्यांना. सोनूला बघून खूप छान वाटत होतं हे सगळं. पुढच्या वर्षी नक्कीच तो या सगळ्याचा आनंद घेईल.
बसायचं नाही पिल्या, रडल. नाही बसायचं नाही का नाही. हे हेलिकॉप्टर आहे वाटतं, हेलिकॉप्टर आहे. अरे, मोठे पाळणे.
तर संपूर्ण रथोत्सव अशा पद्धतीनं साजरा झाला आणि संध्याकाळी आम्ही फिरायला आलेलो आहोत सगळे. या रथोत्सवाचा लाईव्ह व्हिडिओ आपल्याला आमच्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर आणखी काही यात्रेशी संबंधित व्हिडिओ असतील त्यांची लिंक मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ते सगळे व्हिडिओज यात्रेशी संबंधित आपल्याला आमच्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. खूप छान वाटतंय छोट्या मुलांना याच्यामध्ये.
सोनू आहे बिस्किट खात खात चाललंय, त्याचा enjoy करायचा आजीच्या कडेवरती. बरंच टायमिंग होत गेलेलं. त्यानंतर आम्ही काही फोटो काढले तिथं. सोनू पण कंटाळला आहे बऱ्यापैकी. अशीच गर्दी आपल्याला 2 दिवस या ठिकाणी दिसेल. यात्रेच्या निमित्तानं आलेले सर्व भाविक या सगळ्याचा आनंद घेऊनच परत जातात. पलीकडे आपल्याला श्री खंडेरायांचा रथ दिसतोय. योगायोगानं पुन्हा एकदा आम्हाला श्रींचं दर्शन घेण्याची संधी मिळाली. आणि आजीला मोह आवरला नाही सोनूला पुन्हा श्रींच्या पायावर घालण्याचा, तर तिनं पुन्हा एकदा रथामध्ये श्रींच्या दर्शनासाठी सोनूला दिलेला आहे.
चला तिकडं. आज जायचं का?
जसे जसे रात्र होत जाईल तसे तसे आणि बरेच लोक या ठिकाणी येत आहेत, गर्दी वाढत चालली आहे. आणि सोनाऊ पुन्हा एकदा गेलेला आहे रथामध्ये श्रींचं दर्शन घेण्यासाठी. चला, हे पुन्हा एकदा संधी मिळाली आणि तिथून पुढे आम्ही पुन्हा पाळण्याकडे वळालेलो आहोत बघण्यासाठी. या ठिकाणी पुन्हा आपल्याला आकाश पाळणे वगैरे आणखी बघायला भेटतील, पलीकडच्या बाजूला आहे.
ये मम्मा इकडं.
आणखी काहीतरी वेगळं यावर्षी नवीन काहीतरी आलेलं दिसतंय आपल्याला. हे आहेत स्टॉल खाण्याचेच बरेचसे.
हे मोठ्या लोकांना आनंद घेण्यासाठी आकाश पाळणेच आहेत, वेगळ्या स्वरूपाचे आहेत, गोल फिरणारे. मी तर कधी बसलेली नाही आहे, कारण मला खूप भीती वाटते पाण्यात बसण्याची. सो तुम्हाला पाण्यात बसायला आवडतं का नक्की कमेंट करून सांगा की तुमच्या यात्रेमध्ये तुम्ही पाण्यात बसण्याचा आनंद घेतात का? सोनू मस्त enjoy करतोय, छानच वाटतंय त्याला, सगळं हे नवीन वाटतंय.
सोनुडी, कसं वाटतंय? छान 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 छान.
एवढी लोकं, एवढी गर्दी, सगळं. खरं यात्रेचा हाच खूप एक वेगळा भाग म्हणावा लागेल की त्यानिमित्तानं सगळे लोकं एकत्र येत असतात आणि ह्या गोष्टीचा आनंद घेत असतात. आम्ही एक छान फोटोशूट केलं, त्यानंतर जरा थोडा वेळ तिथं सोनूला घेऊन हे पाळणे दिसतील, आकाश पाळणे मोठे दिसतील, बरेच दूरवरपर्यंत हे पाळणे आहेत आपल्याला दिसतील. हे सगळं संपूर्ण यात्रेचं दर्शन तुम्हाला घडवते. कुठं कसं पाळणे आहेत, खेळण्याच्या वस्तू. नंतर आपण जाणारच आहोत आणखी यात्रेमध्ये काय काय नवीन आहेत ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे श्रींचं मंदिर आपल्याला दिसतंय, सुंदर डेकोरेशन केलेलं आहे, लाइटिंग आहे मंदिरावरती केलेली.
चला, चल मम्मा. बसणार आहे का तू?
सोनू बऱ्यापैकी कंटाळलेला आहे आता, त्याला असं वाटते कधी एकदा घरी जातोय, पण त्याला घेऊन आम्ही बराच फिरलो. त्याच्यानंतरही छोटी मुलं आहेत त्यांच्यासाठीचे ह्या खेळण्याची बऱ्याच गोष्टी आणखी आपल्याला बघायला मिळतील.
ती लालची तू पोरगी होती ती बारकी तुषारची, तिला बरोबरची आहे.
आणि त्यानंतर आम्ही आलो खाऊ गल्लीमध्ये पेटपूजा करण्यासाठी. आणि या ठिकाणी छान मंचुरियनचं स्टॉल लागलं, तर आम्हाला पण आस्वाद घ्यायची इच्छा झाली, खाण्याची इच्छा झाली. आणि त्यानंतर पुन्हा आम्ही परतीचा रस्ता धरला आणि बाजारपेठेतून जात असताना बऱ्याच गोष्टी इथं विकायला आलेल्या दिसतील.
थोडीशी जरा दुकानांची
या ठिकाणी मुलींसाठी जे काही गोष्टी लागतात त्या सगळ्या आपल्याला बघायला भेटतील.
चला.
खाऊची आणि मिठाईची दुकानं आहेत. इथे बऱ्यापैकी दिसेल आपल्याला की सजावटीच्या वस्तू काही आहेत, फुलांचे गुच्छ दिसत आहेत आपल्याला
हे गाडी आहे, कोणती वस्तू घ्या.
आणि छोट्या मुलांची खेळणी आहेत या ठिकाणी.
ती बघुली घे.
असे बरेच स्टॉल आपल्याला दिसतील यात्रेमध्ये लागलेले आहेत. भांड्यांचे स्टॉल असतील. हे मुलींसाठी क्लिप साप काय आणखी त्यांच्या टिकल्याचे पॉकेट्स असतील, काय आणखी त्यांच्या शृंगाराच्या वस्तू आहेत, कानातले आहेत, गळ्यातले असतील, त्यांचे सेट असतील. अशा खूप गोष्टी आपल्याला या यात्रेमध्ये अगदी कमी किमतीमध्ये उपलब्ध होतात. त्यामुळे मुलींची विशेषतः अशा स्टॉलवरती गर्दी असलेली आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी पुस्तकं आहेत, चिरमुरे, पेढे यांची छोटी छोटी दुकानं आपल्याला पाहायला मिळतील. पुन्हा एक खेळणी आहे, खेळण्याची दुकानं आहेत. आणि इथे जे स्टॉल आहे हे खरं खूप छान वाटलं मला ते पाहून सगळं. पुन्हा ही खाऊची दुकानं आहेत, प्रसादाची दुकानं आहेत. आणि या ठिकाणी आम्ही गेलो होतो सोनूला चष्मा घेण्यासाठी.
कितीला रे ते? तसलेच तेच तेच कितीला दादा?
आजीचा खूप हट्ट होता की नाही त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी घ्यायचं, तर त्याच्यासाठी आम्ही एक छोटासा गॉगल घेतला त्या ठिकाणी.
त्याची काच वेगळी आहे. हा बघ की जरा.
गरमागरम जिलेबी, हा म्हणजे यात्रेचं एक म्हणतात ना की यात्रेचा आनंद खरा जिलेबीमध्ये असतो.
चष्मे बिस्मे काय घरी गेलं का नाही?
तर तिथून पुढे निघालो आणि या ठिकाणी आपल्याला खूप साऱ्या पर्स लागलेल्या दिसतील, विकायला आलेल्या छोट्या मोठ्या वेगवेगळ्या रंगाच्या दिसत आहेत.
हे काय नटापटा करायची सगळी दुकानं दिसतात ते.
आणि स्त्रियांचे शृंगाराचे बऱ्याचशा गोष्टी आहेत.
इथे एक सेल लागलेला दिसतो, त्याच्यामध्ये सुंदर पेंडेंट दिसत आहेत, गळ्यातले दिसत आहेत, पारंपरिक दागिने दिसत आहेत.
वाव, हे छान आहेत पॅटर्न.
ह्या सगळ्या गोष्टी दिसतात आपल्याला. छान खरं सगळं कमी किमतीमध्ये उपलब्ध होतं आणि अतिशय सुंदर पद्धतीचं हे दुकान आहे. सेल आहे हा खरं तर 50 रुपयामध्ये ह्या गोष्टी आपल्याला उपलब्ध होतात.
हे सगळं 50-50 वालं आहे मम्मा.
वेगवेगळ्या बांगड्या दिसत आहेत
हे चाक घ्यायचंय ना 20 रुपयाला.
आणि असे खूप सारे स्टॉल आहेत जिथं तुम्हाला त्या गोष्टी कमी किमतीमध्ये मिळतील.
चपल्याची दुकान आहे ते.
या ठिकाणी चपलांचं स्टॉल लागलेला आहे, चपला दिसत आहेत. सोनू आता बऱ्यापैकी कंटाळलेला आहे आणि आम्ही आता घरी लवकरच निघणार आहोत घरी जाण्यासाठी.
लय छान वाटतंय बाळाला माझ्या.
बरीच रात्र झालेली आहे.
चला,
<clears throat>
वाळेच बघायचे होते पिलेला पण ते
आम्ही शोधत होतो वाळे, आम्हाला वाळे कुठे दिसत आहेत का सोनूला घेण्यासाठी, घालण्यासाठी.
वाळे वाळे नाही.
तर ते वाळे आम्हाला कुठे पाहायला मिळाले नाहीत यात्रेमध्ये, पण एका ठिकाणी मिळाले ते. पुन्हा ही खेळण्यांची दुकानं आहेत आजूबाजूला दिसतील आपल्याला.
कितीला आहे? चल, किती बी किमती सांगते. चल
तर ह्या व्लॉगच्या निमित्तानं कशी असते आमच्या गावची यात्रा हे दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला केलेला आहे. कधी जर आलात तर नक्की आमच्या गावामधील श्री khandoba मंदिरामध्ये श्रींचं दर्शन घेण्यासाठी अवश्य या आणि ती यात्रा आवर्जून बघा कशा पद्धतीची असते.
चला, कोणतेही खेळणे 100 रुपये.
खरं तर खूप छान वाटतं यात्रेमध्ये. इथं एक सेल लागलेला दिसतोय, बऱ्याच वस्तूंचे सेल लागलेले आहेत. पुन्हा एकदा इथं ज्वेलरी आणि दागदागिनेच आहेत पारंपरिक, त्याचं सेल आहे हे.
भरपूर दुकानं आहेत आणि भरपूर मोठी रांग आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे दुकानं आहेत. काय काय तुम्हाला घ्यायचं असेल सगळ्या गोष्टी तुम्हाला या यात्रेच्या छोट्या छोट्या दुकानांमध्ये उपलब्ध होतील. 100 रुपयाला काहीही घ्या असं हे दुकान आहे. इथे छोट्या छोट्या वस्तू दिसत आहेत लहान मुलांच्या.
हे रांगोळीचे साचे वगैरे.
रांगोळीसाठी लागणारे सगळे साचे जे आहेत ते त्या ठिकाणी विकायला आलेले आहेत.
अगं उद्या येऊ ना पप्पांच्या सोबत आपण.
इथं तांब्याचे कडे वगैरे जे काय मुलं घालतात ते त्याच्या त्याच गोष्टी आहेत विकायला. साखळ्या वगैरे, किचन आहेत वेगळी वेगळी. तर अशा पद्धतीने सगळे गोष्टी बघून तुम्हाला व्लॉगच्या निमित्तानं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हे काय आपलं नेहमीच बघ, हे काकांनी बनवलेलं नवीन दुकान.
तर तुम्हाला आमचा आजचा vlog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या यूट्यूबचे व्हिडिओ आहेत त्यांना लाईक करा आणि आमच्या व्हिडिओजला शेअर करा. धन्यवाद.